नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. रक्षाबंधन स्पेशल आज आपण मिसळ करणार आहोत. त्यासाठी मी इथे मटकी उकडून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये फक्त हळद टाकलेली आहे, बघू शकता. आता आपण त्याच्या मसाल्यासाठी इथे तीळ, जिरं, बडीशोप आणि धणे घेतलेत अख्खे आणि मी 2 लवंगा घेतल्यात. हे आपण भाजून मिक्सरला वाटून घेणार आहोत, ह्याची पावडर करणार आहोत. मी इथे काय काय घेतले सांगते. 2 मोठे कांदे चिरलेत, 2 मोठे टोमॅटो चिरलेत. इथे आलं, लसूण आणि एक मिरची घेतली, हिरवी मिरची, त्याची पेस्ट केली मी. कढीपत्ता घेतलाय. आपण हे चांगलं भाजूया आणि मिक्सरला वाटून घेऊया. तेल गरम करायला ठेवले आपण. कढीपत्ता टाकून कांदा टाकून लाल करायचा आहे तो. थोडा कांदा ठेवला आहे वरून टाकायला. आता आपण हे लसूण आणि आलं मिरची वाटलंय ते टाकणार आहोत. हे पण तेलात चांगलं भाजायचं. लसूण चांगला भाजला की वास पण सुंदर होतो त्याचा. टोमॅटो टाकू. थोडं मीठ टाकून घेऊया.
आपण उकडताना पण हळद टाकली, पण थोडीशी हळद टाकून घ्यायची. आता आपण जे मगाशी गरम केलं धणे, जिरे, बडीशोप आणि तीळ हे वाटण टाकून घेऊया. मी मिक्सरला लावणार होते पण आमची लाईट गेली आहे, त्यामुळे मी कुटून घेतलं. ते चांगलं भाजलं होतं ना, त्यामुळे ते छान कुटलं आहे, मस्त बारीक एकदम त्याची पेस्ट झाली आहे. आता इथे आपण तुम्ही मटकी किती घेता त्याच्यावर मसाले घ्यायचे. सॉरी, आता मिसळ मसाला टाकते मी थोडा. गॅस कमी करायचा आहे मसाले टाकताना, नाही तर खूप उदसतं ते. काश्मीरी लाल टाकूया. काश्मीरी लाल जास्त टाकायचं आहे, ते जास्त तिखट नसतं पण त्याला तरी कलर छान येतो तरीचा मिसळच्या. आणि 1 चमचा तिखट टाकणार आहे मी, 1 चमचा धणा पावडर टाकणार आहे विकतची, आणि थोडी जिरा पावडर. चांगलं जरा गरम करून घ्यायचं आहे. मसाले खाली लागतात ना, ह्याच्यातलं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मग चांगले मसाले भाजून घ्यायचे. तुम्ही तिखट जास्त खात असाल तर मी तिखट 1 चमचा घेतला आहे, तुम्ही 2-3 चमचे घेऊ शकता. आपण मटकी टाकून घेऊया. चांगलं मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही याला किती लागतं तेवढं पाणी पण टाकून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं. मगाशी पण आपण मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर टाकून घेते.
एक 5 मिनिटं याला उकळी काढून घ्यायची, कारण मटकी शिजलेली होती आपली, त्यामुळे उकळ आली की मी बंद करणार आहे. एक उकळ काढून घेऊया. पाणी तुम्हाला जर अजून जास्त हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. आमटी माझी उकळली आहे. आता आपण इथे 1 चमचा बटर टाकूया. गॅस बंद करते, आमटी झालेली आहे. इथे आपण प्लेट सजवूया. करून बघा मिसळ या प्रकारची, खूप छान लागते. ह्याच्यावर कांदा टाकूया. बघू शकता इथे फरसाण घेतले, लिंबू आहे अर्धा, पाव आहेत. हे पाव तुम्ही बटर लावून गरम पण करू शकता, पण मी साधेच घेतलेले आहेत. अशा प्रकारे मिसळ आवडली असेल तर कमेंट करून सांगा कशी झाली आहे, तुम्ही करून बघा. बाकी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारे मी छान छान रेसिपी तुम्हाला व्हिडिओतर्फे दाखवेन. बाय.